भारतातील, महाराष्ट्रातील आरक्षणाचे जनक आदरणीय राजर्षी छत्रपती शाहूमहाराज यांना प्रथमतः वंदन करूया. मित्रो, एखादी व्यक्ती ज्यावेळेस जन्मास येते त्यावेळेस जन्मास आल्यानंतर त्याने ठरवलं असतं की मला माझ्या जीवनामध्ये अनमोल असं काम करायचं आहे आणि त्यातले होते आदरणीय, पूजनीय आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूमहाराज. छत्रपती शाहूमहाराज यांनी स्वतः कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी स्थापन केलेली जी संस्था होती त्या संस्थेचं संस्थापक हे आदरणीय छत्रपती शाहूमहाराज होते, जे त्यांनी स्वतः पहिल्याने शिक्षणाचे दरवाजे खुले केले. त्यासाठी रयत नावाची शिक्षण संस्था सुरू केली आणि त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असंख्य असे विद्यार्थी पुढे गेले. आणि त्यावेळेस तो जो काळ होता तो काळ खूप भयानक होता आणि त्या काळामध्ये, अशा भयानक अशा काळामध्ये नुसतं शिक्षणाचं नाव जरी काढलं आणि शाळेचं नाव जरी काढलं तर मोठा भडका व्हायचा. पण अशा वेळेस छत्रपती शाहूमहाराज यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून कर्मवीर भाऊराव पाटलांसारख्या माणसाला मदत केली आणि आज राज्यामध्ये ती संस्था एक मोठी संस्था म्हणून नावारूपाला आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी, अनेक शास्त्रज्ञ, अनेक राजकीय पुढारी घडले. आणि आज खरं पाहता छत्रपती शाहूमहाराज हे आरक्षणाचे पण जनक आहेत. जे आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे प्रत्येक कॅटेगरीनुसार, मी एखादी कॅटेगरी सांगत नाही, प्रत्येक कॅटेगरीनुसार जे आरक्षण भेटलेले ते आरक्षणाचे जनक आहेत छत्रपती शाहूमहाराज. तसंच पाणी अडवा पाणी जिरवा हा जो प्रकल्प आहे हा त्यावेळेस कोल्हापूर शहराच्या अवतीभोवती आणि कोल्हापूर संस्थांच्या माध्यमातून त्यांनी त्या पाणी अडवा पाणी जिरवा हे देखील प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये राबवले आहेत. आणि एवढंच नव्हे, कोल्हापूरचं लक्ष्मी मातेचं जे संस्थान आहे त्याला देखील प्रोग्रेस करण्याचं काम छत्रपती शाहूमहाराज यांच्या माध्यमातून झाले आहे. आणि कोल्हापूरपासून जो केंद्रशासित प्रदेश राज्य आहे ते म्हणजे गोवा, त्याच्या तो जो माळशेज घाट मधून जो रस्ता आहे त्या रस्त्याचे जनक देखील त्यांनाच म्हणावं लागेल. म्हणजे असे अनेक कामं केलेली त्यांनी. आणि खरं मुद्दा, पहिला मुद्दा हा आहे की ते म्हणजे आरक्षण. आरक्षण फार महत्त्वाचं असतं आणि त्याचे जनक देखील छत्रपती शाहूमहाराज आहेत. शिक्षण क्षेत्राबरोबर त्यांनी शेतीचे देखील चांगल्या प्रकारे जे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पाणलोट क्षेत्राच्या माध्यमातून ज्या शेतीचा विकास होतो त्याचा देखील सुरुवात ही छत्रपती शाहू महाराजांनी केलेली आहे. म्हणजे अनेक गोष्टी, म्हणजे शेतकऱ्यांसाठी, शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांसाठी, सेवेसाठी, अध्यात्मासाठी देखील शाहू महाराजांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस अख्खा भारत स्वतंत्र झाला नाही, त्यावेळेस अशी संस्थानं दिली गेली. जसं बडोद्याचं सयाजीराव गायकवाड संस्थान, तसं आपल्या या महाराष्ट्रामध्ये देखील छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाने एक संस्थान दिलं गेलं आणि ते संस्थान सेपरेट राहिलं. म्हणजे अशी अनेक गोष्टी ज्या आहे या महाराष्ट्रामध्ये होत गेल्या आणि भारतात.